अमित शाहांचा महाराष्ट्र दौरा झाला. यातच महायुतीचं जागावाटप ठरल्याची माहिती आहे. अमित शाहांनी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक घेतली. यात जागावाटपाबद्दल नेमकं काय ठरलंय? शाहांनी शिंदे आणि अजित पवारांना नेमकं काय सांगितलं हेच या व्हिडिओत पाहूयात. अमित शाह त्यांचा दौरा संपल्यानंतर मुंबईला आले. त्यानंतर रात्री उशिरा अमित शाह, शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांच्यामध्ये दीड तास बैठक झाली. त्यानंतर फडणवीस आणि अजित पवार निघून गेले. पुढचे पंचेचाळीस मिनिट शिंदे, मुंबई भाजपचे प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार आणि अमित शहांमध्ये बैठक झाली. यामध्ये मुंबईच्या जागेवर चर्चा झाली. या बैठकीत जास्तीत जास्त जागांवर तोडगा निघाल्याची माहिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप बत्तीस जागा लढवणार असून अजित पवार गटाला दोन ते तीन जागा सोडण्याची शक्यता आहे. यामध्ये बारामती, रायगड आणि शिरूर किंवा मावळची जागा असेल तर जवळपास दहा जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला देण्यावर अमित शाह तयार झालेत. उरलेल्या तीन ते चार जागांवर शिवसेना किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार लढू शकतात, पण त्या उमेदवारांना भाजपच्या कमळ चिन्हावर लढावं लागेल अशी अटही अमित शहांनी घातल्याची माहिती आहे. हे जागा वाटप जवळपास निश्चित असून लवकरच महाराष्ट्रातील उमेदवारांची घोषणाही होईल. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना कमळावर लढायला सांगितलं, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.